वर्षात एक मिनिट, माझं मत तुला मिळणार आहे. मग आणखीन आणखीन काय आणखीन काय सांगू? मी तिचा मतदार आहे.
आणि परवा त्यांच्या सुपुत्रांची प्रेस कॉन्फरन्स मी पाहत होतो, ते हसत हसत सांगत होते, त्या ठिकाणी उत्तर मध्य मुंबईमधनं काँग्रेसच्या उमेदवारांना, आमच्या वर्षाताईला, वर्षाताई आता मी तुझा मतदार आहे, आता तुझ्या पंजाचं बटन दाबून मी काँग्रेसला मतदान करेन. काय वाटलं असेल या बाळासाहेबांच्या आत्म्याला? खरं म्हणजे खुर्ची करता हा जो काही ऱ्हास आपल्याला पाहायला मिळतोय, खरं बाळासाहेबांचं नाव एकीकडे घ्यायचं आणि त्यांच्या विचाराशी त्या ठिकाणी पूर्णपणे प्रतारणा करायची. आज बंधू भगिनींनो लक्षात ठेवा, बाळासाहेबांच्या संपत्तीचे मालक उद्धव ठाकरे, आदित्य ठाकरे असतील, पण विचारांचे मालक एकनाथराव शिंदे आहेत, ते उद्धव ठाकरे नाही आहेत. कारण त्या विचारांना जिवंत ठेवण्याचं, ते जाज्वल्य हिंदुत्व हे जिवंत ठेवण्याचं काम, तो स्वाभिमान जिवंत ठेवण्याचं काम कोणी केलं असेल तर ते एकनाथरावजी शिंदे आणि त्यांच्या नेतृत्वातल्या शिवसेनेने या ठिकाणी केलं आहे.